आज फुटली ती पाटी आज फुटली ती पाटी खडू ही तुटला भिडेवाडा बोललायाच तु मार माय चालली गंज पेटीतील महात्मा फुलेवाडा बुधवार पेटीतील भिडेवाडा या रस्त्याने सावित्री माई चालते त्यावेळी सावित्रीमाई वर सनात्यांनी करमट व्यवस्थेने दगड गोटे टाकले चिकल फेक केली गोळे फेकले रक्ताची धार लागली रक्ताची धार लागली तिच्या कपाळाला विडेवाडा बोलला शिव्याच सदा आला माईच्या नशिबी पदेरात तीन छेल लथंबली नारिती शिवाच सदा आध माई चन शिबी पदेरात तीन छेल लथंबली नारिती ये शेण चार वास यश शेण वास साडेला बोलला वाळहळ माय आधार तो दिला रडून तोस सावित्री ज्योती बोलला इजास तिच्या बा तिच्यासवांस माझ्या माझरुदी सांडला बोलला पोरींनं तुमच्यासाठी खुल केलं शिक्षण एवढं असं जसं झालंय का खाऊनी यार कास्त माझ्या माय हो बापना पोरींनं तुमच्यासाठी खुल केल शिक्षण कृतज्ञ होऊ नका कृतज्ञ होऊ नका विसरूपकार देशातील मुलींची पहिली शाळा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्ञान ज्योती सावित्रीबा फुले यांनी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली म्हणजे पुणे विद्यापीठाच्याही शंभर अगोदर या देशात महाराष्ट्रात पुणे शहरात बुधवारपेठेतील भिडेवाड्यात देशातील मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली या पहिली शाळेचा इतिहास जतन व्हावा त्याचं संवर्धन व्हावं आणि तो इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत जावा म्हणून मी स्वतः विजय अभिमान वडवेराव प्राथमिक शिक्षक आणि आयोजक ही शाळा याचं संवर्धन व्हावं यासाठी देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्य जागर अभियानाअंतर्गत या जगातील पुण्यात होणारा हा पहिला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल पुणे दोन हजार पंचवीस आयोजित केलेला आहे त्यानंतर आता अलीकडच्या काळात भिडेवाडाच पडला मग भिडेवाडा तर पडला पण आता पुढं आपल्याला इथून पुढं जे बघायला मिळेल ते कदाचित शासन या भिडेवाड्याचं भव्य दिव्य राष्ट्रीय स्मारक उभं राहिली पण भव्य दिव्य राष्ट्रीय स्मारक उभारत असताना जो मूळ भिडेवाडा आहे तो आपल्याला इथून पुढं कधीही नजरेस पडणार नाही आपल्याला काय आपल्या नातेवाईकांना आपल्या मित्रपरिवाराला आपल्या मुलांना पुढच्या पिढ्यांना कधीही भिडेवाडा आपल्या नजरेला बघायला मिळणार नाही भिडेवाडा म्हणजे काय भिडेवाड्यातलं महत्त्वाचं देशातील मुलींची पहिली शाळा जिथं क्रांतीज्योती आणि ज्ञानज्योतीचे पदस्पर्श झाले आणि तो एक स्त्री शिक्षणाचा केंद्रबिंदू स्त्री मुक्ती चळवळीचा केंद्रबिंदू पायाचित्र ओला गेला तो भिडेवाडा लोकांच्या स्मरणात राहावा त्याच्या आठवणी जतन व्हाव्या आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत जाव्यात म्हणून आपण हा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचा घाट घातलेला आहे फुले फेस्टिवल लोकांना सगळ्यांना माहिती आहे की पुणे फेस्टिवल माहिती आहे फुले फेस्टिवल सगळ्यांसाठी नवीन आहे मग फुले फेस्टिवल म्हणजे काय फुले आपण जशी लोकशाहीची व्याख्या आहे की लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही तशी आपण फुले फेस्टिवलची व्याख्या केलेली आहे लोकांनी लोकांच्या प्रबोधनासाठी लोकांच्या योगदानातून सुरू केलेला लोककाव्य कला जागर महोत्सव म्हणजे फुले फेस्टिवल दोन जानेवारी ते पाच जानेवारी भव्य दिवा हा जवळपास सहाशे कवींना घेऊन हा भव्य दिवा महोत्सव होणार आहे आणि यामध्ये प्रत्येक सावित्रीमाय कवयित्री ही सावित्रीमायच्या वेशात येणार आहे सा एक दिवस तरी कवयित्रीला आपल्या सावित्री माहितीने जागावी तिला सावित्रीम काळावं की सावित्रीमणे आपली हयात कशी काढली असेल नऊवारीमध्ये तो सगळा वारसा जतन व्हावा आजच्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलला दुबईच्या कवी येणार आहेत त्यांचं थोड्या वेळ आगमन होईल महाराष्ट्र केरळ गोवा कर्नाटक गुजरात आणि तेलंगणा अशा सहा राज्यामध्ये आपली ही चळवळ सुरू आहे गुजरातमध्ये तर सुरतमध्ये महा शाळेतले विद्यार्थी भिडेवाड्यावर कविता लिहू लागलेल्या आहेत आतापर्यंत हजारो कविता बरं हे करण्याचा उद्देश काय आपण जर गुगलवर गेलात तर भिडेवाड्याविषयी फार काही माहिती उपलब्ध नाही मग तो इतिहास पुढच्या पिढ्यांना कळणार कसा तर ती कवीची जबाबदारी आहे फेस्टिवलमध्ये नेमकं काय काय का होणार आहे चार हां त्याविषयी चार दिवसाच्या फेस्टिवलमध्ये चार चार थोड़ दिवसाच्या फेस्टिवलमध्ये आपण सहाशे कवींच्या ताप्यासह काव्य महोत्सव होणार आहे त्यानंतर एकपात्री प्रयोग होणार आहे त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा एकांकिका होणार आहेत सांगीतिक पोवाडे होणार आहेत त्यानंतर महिला सक्षमीकरणासाठी लाटीकाठी दांडपट्टा तलवारबाजी नान चाकू असं प्रात्यक्षिक महिलांसमोर प्रत्यक्ष होणार आहे आणि या सगळ्यांचा विषय या सगळ्यांचा विषय एकच आहे देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा हाच विषय का ठेवला केंद्रबिंदू कारण आज तागायत मरुण तरी फुले भारतरत्नापासून वंचित आहेत या देशामध्ये खेळाडूंना कलाकारांना सगळ्यांना भारतरत्न दिलं जातं मग खेळ मनोरंजन तुमचं काही त्यागापेक्षा मोठं आहे का फुले दंपांचा त्याग हा पूर्ण जगाला माहिती आहे मग फुल मग मला असं वाटतं की फुल्यांचं जे अफाट कार्यकर्तृत्व आहे त्यामध्ये सर्वोच्च शिखरावरचं कार्यकर्तृत्व जे आहे ती या देशामध्ये कर्मटव्यवस्थेचा विरोध झुगारून देऊन देशातील मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि तेवढं एकच कारण क्रांतीसूर्याला आणि ज्ञान ज्योतीला माझ्या सावित्रीमान ज्योतिबाला भारतरत्न मिळण्यासाठी पुरेसं होतं त्यामुळे आम्ही ते एकच टार्गेट केलेलं आहे देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा